नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. गेले कित्येक दिवस झाले तुम्ही माझ्या एका मसाल्याची रेसिपी मला मागताय, पण झालं असं की मी महाराष्ट्रातून आणलेले माझे मसाले संपले होते आणि इथे मला हव्या त्या क्वालिटीचे मिळत नव्हते म्हणून उशीर झाला. पण आज आपण अगदी प्रमाणबद्ध आणि अचूक फ्लेवरफुल अशी मसाल्याची रेसिपी पाहतोय. मसाला करताना मी तुम्हाला वजनी आणि चमच्याचे दोन्हीही माप सांगितलेले आहे, त्यामुळे हा मसाला कुणीही सहज तयार करू शकतं. अतिशय फ्लेवरफुल आणि चविष्ट असतो. घरी मसाला तयार केला म्हणजे आपल्याला एका गोष्टीची खात्री असते की हा मसाला प्युअर आहे, फ्रेश आहे आणि फक्त धने जिरेच यामध्ये भरलेले नाहीये. बाहेरचा मसाला आणि घरच्या मसाल्यामध्ये खूप फरक असतो. त्याचसोबत मसाला तयार करताना कुठले मसाले जास्त वापरायचे, कोणत्या मसाल्यांच्या चवी बॅलन्स करण्यासाठी कुठला मसाला वापरायचा, या सगळ्या गोष्टींची माहिती सांगणार आहे. त्याचसोबत मसाला तयार करताना तो जास्त दिवस टिकावा, त्याचे फ्लेवर आणि जो फ्रेशनेस आहे तो तसाच राहावा, त्यासाठी काय करायचंय ही सुद्धा टिप्स मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याचसोबत मसाला वाटताना बरेच जण काय चुका करतात आणि त्या चुकांमुळे तो मसाला तितका चविष्ट राहत नाही, म्हणून मसाला वाटताना काय काळजी घ्यायची हे सुद्धा आज मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
संपूर्ण
पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत पहा म्हणजे काहीच चुकणार नाही आणि तुमची सुद्धा रेसिपी तितकीच परफेक्ट तयार होईल. चला तर मग पटकन सुरुवात करू.
तर मंडळी, गरम मसाला बनवण्यासाठी इथे मी संपूर्ण साहित्य मोजून काढून घेतलेलं आहे. मोजण्यासाठी तुमच्याकडे अशी वेइंग स्केल नसेल तर अशा टेबलस्पूनने तुम्ही मोजू शकतात. संपूर्ण साहित्याचं वजनी प्रमाण सांगते आणि टेबलस्पूनने सुद्धा 240 mlचा जो मेजरिंग कप्सचा सेट असतो त्यामधला 1 टेबलस्पून सगळ्यात मोठा, त्याने हे तुम्ही मोजू शकतात. आता तुमच्याकडे मेजरिंग कप्सच्या सेटमधला टेबलस्पूनसुद्धा नसेल तर पोहे खाण्याचा घरातला हा थोडा मोठासा चमचा असतो ना, त्याने तुम्ही साहित्य मोजून घेतलं तरीही चालेल. गरम मसाला तयार करताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, मसाले उत्तम क्वालिटीचे असावे, त्याचसोबत कोरडे असावे. शक्य असल्यास अर्धा तास यांना उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. आता सर्वप्रथम इथे आपण घेतलेले आहे 50 ग्रॅम धणे, वजनी 50 ग्रॅम आहे आणि टेबलस्पूनने 10 टेबलस्पून. त्यानंतर 50 ग्रॅम जिरे घेतले, साधे रेग्युलर वापरातले जिरे, टेबलस्पूनने 6 टेबलस्पून. धणे आणि जिरे आपल्या मसाल्याला बॉडी देण्याचं काम करतं. त्याचसोबत धणे आणि जिऱ्याचा गुणधर्म गार असतो. बाकी मसाल्यांचे गरम गुणधर्म आणि सुगंध बॅलन्स करण्यासाठी धणे जिरे मदत करतात, म्हणून हे मसाल्यामध्ये जास्त प्रमाणात वापरले जातात. त्यानंतर इथे आपण घेतले 20 ग्रॅम शहाजिरे, टेबलस्पूनने 2 आणि अर्धा म्हणजे 2.5 टेबलस्पून हे शहाजिरे आहे. त्याचसोबत इथे आहे लवंगा, 15 ग्रॅम ह्या लवंगा आहेत, टेबलस्पूनने 2.5 टेबलस्पून लवंगा आहे.
त्यानंतर इथे घेतलेले आहे काळी मिरी. काळी मिरी 30 ग्रॅम आहे, टेबलस्पूनने 3.5 टेबलस्पून आहे, 3 आणि अर्धा. काळी मिरी आणि लवंग आपल्या मसाल्याला थोडासा तिखट चव देण्याचं काम करतं. त्यानंतर इथे हिरवी वेलची आहे, ही वजनी 30 ग्रॅम आहे आणि टेबलस्पूनने 4 आणि अर्धा म्हणजे 4.5 टेबलस्पून आहे. 4 टेबलस्पून घेतले आणि वरतून 5-6 वेलची एक्स्ट्रा घातल्या तरीही चालतील. नंतर पुढचा मसाला आहे जावित्री, ह्या 4 ते 5 नग आहे. त्यानंतर जायफळ आहे, एक लहान आकाराचं जायफळ घेतलेलं आहे, वजनी म्हणाल तर 3 ते 4 ग्रॅम इतका आहे. त्यानंतर हे आहे दगडफूल, हे 4 ते 5 नग मी घेतलेले आहे. दगडफूल नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, कारण मसाल्यामध्ये आपण जी काळी वेलची वापरणार आहोत त्याने दगडफुलाची चव बॅलन्स होऊन जाते. असेल तर 4 ते 5 नग घाला, नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. पण दगडफुलाने आणि जे चक्रफूल, दगडफूल, जावित्री आहे याने आपल्या मसाल्याचा सुगंध जास्त छान येतो. आता पुढचा मसाला आहे दालचिनी. दालचिनी आहे 15 ग्रॅम, 2-2 इंचाचे तुकडे म्हणाल तर 6 ते 7 तुकडे आहे. नंतर काळी वेलची, जी मसाला वेलची आपण म्हणतो ती आहे 15 ग्रॅम, लहान मोठे नग धरून 16 ते 18 आहे, 15 ते 18च्या मध्ये घ्यायचे. त्यानंतर चक्रफूल आहे 5 नग, वजनी म्हणाल तर 4 ते 5 ग्रॅम. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे 10-12 नग हे तमालपत्र आहे, वजनी 4 ग्राम इतके आहे. आता हे सगळे मसाले आपण मोजून घेतलेले आहे. धणे आणि जिरे आपल्या मसाल्यामध्ये जास्त प्रमाणात असतात, ते मसाल्याला बॉडी देण्याचं काम करतं आणि बाकीच्या गरम मसाल्यांचे गुणधर्म बॅलन्स करण्याचं काम करतं. त्यानंतर शहाजिरे, वेलची आहे, लवंग, चक्रफूल, जावित्री आणि तमालपत्र हे आपल्या मसाल्यांना छान असं सुगंध देण्याचं काम करतं. त्याचसोबत काळी मिरी आणि लवंगामुळे मसाल्याला थोडासा तिखटपणा येतो. त्यानंतर जे मसाले थोडेसे उग्र आहे पण गरजेचे आहे ते म्हणजे काळी वेलची, मिरे, दालचिनी, दगडफूल आणि जायफळ असे सगळे मसाले प्रमाणबद्ध घेऊन आपण छान गरम मसाला तयार करतोय. वापरणारी भांडी अगदी कोरडी असावी. जावित्री आणि जायफळ आपल्याला भाजायचं नाहीये, ते आपण असंच काढून घेऊया. आता सगळे मसाले आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे, भाजून घ्यायचे. भाजून घ्यायचे म्हणजे त्याचा सुगंध येईल किंवा रंग बदलेल इतके अजिबात भाजायचे नाहीये. फक्त आपल्याला यांना थोडेसे गरम करून घ्यायचे. गरम केल्याने काय होईल, मसाला जास्त दिवस टिकेल, त्याला जाळी अळी लागणार नाही. मसाल्यांमध्ये काही मॉइश्चर असेल तर गरम केल्यामुळे ते मॉइश्चर रिलीज होतं आणि जेव्हा हे मसाले आपण गार करायला ठेवू ते रिलीज झालेलं मॉइश्चर सुकून जातं, मग मसाला आपला जास्त दिवस टिकतो. पण मसाला भाजताना गॅस अगदी कमी ठेवा. भाजायचा म्हणजे खूप मिनिटांमध्ये सुगंध वगैरे येईल इतका नाही, हात लावून पाहायचा आहे, हलकासा गरम कोमट लागला म्हणजे काढून घ्यायचा. भाजल्याने मसाला जास्त दिवस तर टिकेलच, पण त्यांचे जे नॅचरल फ्लेवर्स आणि ऑइल्स असतात ते ॲक्टिवेट होतात आणि मसाला छान तयार होतो. तर भाजताना गॅस अगदी कमी ठेवा, परत परत सांगते. जास्त प्रमाणात जर भाजलं तर मसाल्यांच्या ज्या चवी असतात, जे फ्लेवर्स असतात ते ऑइल फॉर्ममध्ये असतात, जास्त भाजलं तर ते लगेच करपतील. हलकंसं गरम झालं आहे, ताटामध्ये काढून घेतलं.
त्यानंतर हे धणेसुद्धा आपल्याला मंद आचेवरती हलके गरम होईपर्यंत भाजायचे. धण्यांचासुद्धा रंग बदलायचा नाही आहे, सुगंध येऊ द्यायचा नाही आहे, काहीच नाही. हात लावून पाहायचा, हलके गरम लागले लगेच धणेसुद्धा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर आपण भाजून घेणार आहोत जिरे. साधे जिरे आणि शहाजिरे आपण दोन्हीही सोबतच वापरणार आहोत, भाजून घेणार आहोत. आपण साधे जिरे वापरले तरीही आपण शहाजिरे वापरले. शहाजिरे आपल्या मसाल्याला बॉडी देण्याचं तर काम करतंच, पण शहाजिऱ्याचा एक सुगंध आणि फ्लेवर खूप वेगळा आणि छान असतो, त्यामुळे मसाला खूप चविष्ट आणि मस्त तयार होतो. जिरेसुद्धा सतत मिक्स करत मंद आचेवरती हलके गरम लागेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात जिऱ्यांनासुद्धा हात लावून पाहिला, हलकेसे गरम झाले, लगेच काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण भाजून घेणार आहोत वेलची. तर वेलचीसुद्धा हलकी गरम होईपर्यंत भाजून घ्यायची. सगळे मसाले आपण वेगवेगळे भाजून घेतोय कारण सगळ्या मसाल्यांचा आकार, वजन लहान मोठा आहे, सगळ्यांना गरम व्हायला थोडाफार वेळ कमी जास्त लागतो, म्हणून आपण वेगवेगळे भाजून घेतोय. सर्वात आधी आपण वेलची, चक्रफूल आणि दालचिनी एकत्र भाजली कारण ते जवळपास सारख्या आकाराचे होते म्हणून. आता इथे आपण भाजतोय दगडफूल. दगडफूल भाजायला जास्त वेळ लागत नाही, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. दगडफूल नसेल तर नाही घातलं तरीही चालेल, कारण आपण जी काळी वेलची घातली आहे जवळपास दोघांची चव सारखी असते, बॅलन्स होऊन जातात, पण असेल तर घाला. हलकेसे गरम झाले, काढून घेतले. त्यानंतर आपल्याला वापरायची आहे काळी मिरी आणि लवंग. काळी मिरी आणि लवंग आपण दोन्हीही सोबतच भाजून घेतोय, जवळपास सारखा आकार आहे, सारखाच वेळ लागेल. हलकं गरम होईपर्यंत भाजून घ्यायचं. काळी मिरी आणि लवंग मसाल्याला तिखटपणा देण्याचं काम करतं. लवंग काळी मिरीपेक्षा कमीच वापरायचे. यांचा तिखटपणा वगैरे बॅलन्स होण्यासाठी इथे आपण हिरवी वेलची थोडी जास्त प्रमाणात वापरतो. आता काळी मिरी आणि लवंगसुद्धा छान भाजून झाले. हे तमालपत्रसुद्धा हलकेसे गरम करून घ्यायचे, हातानेच उलटपलट करून गरम करायचे. हे सगळे कामं करताना सावकाश करायचे, हाताला चटका लागणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. गॅस अगदी कमी असतो म्हणून भांडं खूप जास्त तर गरम होत नाही, तरीही काळजीपूर्वक करा. तमालपत्रसुद्धा काही सेकंदांमध्येच गरम झालं, हे सुद्धा काढून घेतलं. आता मसाले वाटण्याआधी याला संपूर्ण गार करायचे. गरम गरम जर वाटलं तर मिक्सरच्या हीटमुळे मसाल्यांचे फ्लेवर लगेच करपले जातील आणि मिक्सरसुद्धा खराब होऊ शकतं, मिक्सरवर लोड येऊ शकतो, म्हणून एका पसरट ताटामध्ये काढून 10-15 मिनटं गार करते. आता भाजून घेतलेले संपूर्ण मसाले गार करून घेतले, घरभर सुगंध पसरलेला आहे. आता काय करायचं, जायफळ जे होतं ते आपण ठेचून घेतलं म्हणजे पटकन मसाल्यामध्ये वाटलं जाईल.
त्यानंतर जे दालचिनीचे तुकडे आहेत त्यांनाही हाताने जमेल तितके लहान करून घ्यायचे, म्हणजे पटकन वाटले जातात, आपल्या मिक्सरवर लोड येत नाही. मसाले गरम केल्यामुळे ना थोडे क्रिस्पी होतात, पटकन तुटतात. त्यानंतर तमालपत्रसुद्धा आपल्याला असेच तुकडे करून घ्यायचे. हा तयार केलेला मसाला वजनी बरोबर 250 ग्रॅम इतका भरतो, पाव किलो इतका. याची कुठलीही एक्सपायरी डेट नसते, वर्षभरसुद्धा आरामात टिकतो. पण मी सांगेल मसाला ताजा ताजा आणि फ्रेश फ्लेवरफुल राहावा म्हणून 2 ते 3 महिने टिकेल इतकाच मसाला करायचा, संपला की परत तयार करायचा. हा मसाला आता माझा एक 3 महिने आरामात चालेल, संपूर्ण पावसाळा निघेल आणि नंतर मी परत तयार करेल. तर आपण सगळे तुकडे असे करून घेतलेले आहे. त्यानंतर आता मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. जे मिक्सरचं भांडं वापरतोय ते सुद्धा अगदी कोरडं असावं. ही जी रिंग असते ती सुद्धा कोरडी असेल या गोष्टीची काळजी घ्यायची. जी काही भांडी हात वगैरे वापरले ते अगदी कोरडं असावं, पाण्याचा अंशसुद्धा नसावा, म्हणजे मसाल्याला जाळी लागत नाही. वाटताना आता खूप जास्त मसाले एका वेळेला घ्यायचे नाही, 2-3 बॅचेसमध्ये वाटायचे. वाटताना मिक्सर एकदम फर्राटेदार चालू करून देऊ नका. मिक्सर चालू बंद चालू बंद करत राहायचं आणि मसाला वाटायचा. मिक्सरचं भांडं अजिबात गरम व्हायला नको. मिक्सरचं भांडं जर गरम झालं तर समजा तिथे तुमच्या मसाल्यांचे फ्लेवर्स करपले आणि फक्त भुसा उरला, म्हणून काही सेकंद चालू करा, बंद करा आणि या पद्धतीने बारीक मसाला वाटून घ्या. या खडे मसाल्यांचं कसं असतं ना मंडळी, यांचे फ्लेवर्स, चवी आणि सुगंध जे असतात ते ऑइल फॉर्ममध्ये असतात. जास्त हीट लागली तर ऑइल लगेच करपतं, मग उरलं काय, भुसाच ना. म्हणून मिक्सर काही सेकंद चालू करा, बंद करा, चालू करा, बंद करा, या पद्धतीने वाटून घ्या. आपण सारखी सारखी ही गोष्ट तयार करत नसतो, आपल्या पदार्थांना चांगला स्वाद किंवा चव देण्याचं काम करते, म्हणून थोडासा वेळ एक्स्ट्रा लागला तर चालेल, पण भाजताना वाटताना घाई करायची नाही. बरीच मंडळी काय करतात, मिक्सर एकदम चालू करतात, भरपूर एका वेळेला भरतात, लोड येतो, मिक्सरचं भांडं गरम होतं आणि मसाल्यांच्या चवी ऑइल्स करपले जातात आणि त्यांचा मसाला चांगला तयार होत नाही. तर या गोष्टीची काळजी घ्या. मसाला आता वाटून घेतलेला आहे. हा मसाला जाडसर होलच्या चाळणीने गाळून घ्यायचा, म्हणजे एक्स्ट्रा मोठे मोठे कण वगैरे असेल ते निघतील, त्यांना आपण परत एकदा मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण हे मसाले एका बोलमध्ये मिक्स करून काबर गाळतोय. सुरुवातीला वरचे वरचे मोठ्या मोठ्या आकाराचे मसाले दळल्या गेले, त्यानंतर लहान आकाराचे बोलमध्ये काढून घेतले म्हणजे एकसारखे मिक्स झाले. गाळतानाही एकसारखे मिक्स होईल आणि एकसारखा मसाला तयार होईल. तुमचा मसाला तयार केल्यानंतर जास्त दिवस सुगंध राहत नसेल आणि चविष्ट होत नसेल तर वाटताना मी सांगितलेल्या गोष्टीची काळजी घ्या. मी तुम्हाला सांगितलं आहे की व्यवस्थित वाटा. तुम्ही जर आता मिक्सरचं भांडं गरम होईपर्यंत वाटलं तर तुमचा मसाला तितका चविष्ट होणार नाही आणि तुम्ही म्हणाल की आरती मसाला तितका छान झाला नाही, पण आरतीने सांगितलं होतं मसाला वाटताना काळजी घ्या, गार झाल्यावर वाटा आणि मिक्सरचं भांडं गरम होऊ देऊ नका.
मसाला वाटून घेतला, एक्स्ट्रा जाडकण होते ते सुद्धा एकदा फिरवले आणि गाळून घेतले. त्यानंतर आता जे उरलेलं आहे ते एक्स्ट्रा आहे, काही कामाचं नाही, ते मी काढून टाकते. तुम्ही हवं तर एखाद्या वाटणामध्ये वापरू शकतात. मसाला तयार झाला, मस्त मिक्स करा. एक 5-10 मिनटं थोडासा रूम टेम्परेचरला येऊ द्या, कितीही नाही म्हटलं तरी हीट असतेच. मग हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा.
तर मंडळी, तुम्ही इथे पाहिलं की आपण हा मस्त ताजा ताजा फ्लेवरफुल आणि प्रमाणबद्ध गरम मसाला बनवला. हा बरोबर 250 ग्रॅम इतका भरलेला आहे. आता हवाबंद डब्यामध्ये ठेवला की वर्षभर सुद्धा छान टिकतो, पण मी सांगेल फ्रेश फ्लेवर राहावा आणि ताजा ताजा राहावा म्हणून एक 2 ते 3 महिने पुरेल इतकाच बनवायचा. आता मी हा बनवलाय, एक 3 महिने आरामात चालेल. अगदी थोडा थोडा आपल्याला वापरावा लागतो. घरचा आहे, प्युअर आहे, छान असा फ्लेवर असतो म्हणून जास्त वापरायचा नसतो. तर हा मसाला तयार करताना इथे मी बडीशेप घातलेली नाही, कारण बऱ्याच पदार्थांमध्ये बडीशेपचा फ्लेवर चांगला लागत नाही. मोजकेच काही पदार्थ आहेत त्यामध्ये आपल्याला बडीशेपची गरज पडते. तर ज्या पदार्थात आपल्याला गरम मसाला आणि बडीशेप हवी आहे तिथे आपण थोडीशी बडीशेपची पावडर ॲड करायची, म्हणून आपण इथे बडीशेप वापरलेली नाही. स्टोअर करण्यासाठी हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आणि मोकळ्या हवेच्या जागी तो डबा ठेवायचा. वापरताना ओला हात, ओला चमचा लागू द्यायचा नाही, म्हणजे मसाल्याला जाळी आळी लागत नाही आणि मसाले छान टिकतात. त्याचसोबत तुम्हाला जर यामध्ये मिरची घालायची असेल तर एक 10-12 तुम्ही काश्मीरी किंवा बेडगे मिरची यामध्ये घालू शकतात. मी घातलेली नाही, कारण बऱ्याच वेळा मी व्हाईट ग्रेव्ही वगैरे सुद्धा बनवत असते, त्यावेळा मला गरम मसाला घालावा लागतो. पण मिरची जर वापरली तर मिरचीचा रंग त्या व्हाईट ग्रेव्हीमध्ये उतरेल आणि ग्रेव्ही माझी तयार होणार नाही. म्हणून मी या सगळ्या गोष्टींचा विचार करून यामध्ये लाल तिखट किंवा मग लाल मिरची वापरत नाही. हवं तर तुम्ही 10-12 काश्मीरी किंवा बेडगी मिरची घाला, पण मी सांगेल असाच बनवा, जिथे लागेल तिथे आपण लाल तिखट घालतोच, म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये हा आपल्याला वापरता येईल. आता हा मसाला वापरायचा कशामध्ये, तर कुठल्याही प्रकारची आमटी, व्हेज नॉनव्हेज, सुकी किंवा रसा भाजीमध्ये तुम्ही वापरू शकतात, उसळींमध्ये वापरू शकतात, ढाबा रेस्टॉरंट स्टाईल भाज्या असतात त्यामध्ये वापरू शकतात, भाताचे प्रकार आपण करतो त्यामध्ये सुद्धा वापरू शकतात. इतकंच काय तर व्हेज नॉनव्हेज बिर्याणी तयार करताना मी सांगेल बाहेरचा बिर्याणी मसाला वगैरे न वापरता तुम्ही मस्त हा गरम मसाला वापरून पहा. फक्त बिर्याणी मसाला घालतो त्याच्या अर्ध्याच प्रमाणात हा घालायचा, कारण घरी केलेला फ्रेश आहे आणि स्ट्रॉंग आहे. त्यामुळे एकदा तुम्ही बिर्याणी मसाला न वापरता यापासून बिर्याणी करून पहा, पहा तुम्हाला किती आवडते. तर असा हा मसाला आपला तयार झाला. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हा गरम मसाला एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहत असते. तुम्ही जर आपल्या रेसिपी ट्राय करत असाल, तुम्हाला तयार केलेल्या रेसिपींचे मला फोटो सेंड करायचे असेल तर Aarti's Recipe Marathi आपला इंस्टाग्राम पेज आहे, तिथे तुम्ही मला पाठवू शकतात. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते सुद्धा ट्राय करतील. परत भेटते अशाच एक प्रमाणबद्ध आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.